नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून डोंबिवली शहर आणि कल्याण ग्रामीण शिवसेना यांच्या वतीने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निरोगी आणि दीर्घायुष्य तसेच भविष्यातील उत्तरोत्तर प्रगती यशासाठी सागाव येथील पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे महामृत्युंजय अखंड शिवमंत्र जप आणि हवन आयोजित करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, शहर प्रमुख राजेश मोरे, माजी नगरसेवक महेश पाटील, संजय पावशे, गजानन व्यापारी, संतोष चव्हाण, प्रकाश माने, गोरखनाथ म्हात्रे आदी पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. The bureau report, Discovery T V news.
खासदारांचा वाढदिवस आहे, अ, पूजा ठेवण्यात आली, काय माहिती द्याल?
कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार संसद रत्न डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने डोंबिवली शहर ग्रामीण विभागाच्या वतीने आज पिंपळेश्वर येथे महामृत्युंजय जप हवन ठेव होम हवन ठेवण्यात आलेलं आहे. महामृत्युंजय जप दीर्घायु निरोगी दीर्घायुष्य आणि संकट अरिष्ट दूर करण्यासाठी करण्यात येत आहे. निश्चितपणे महामृत्युंजय जप हा महान जप आहे. ऋषीमुनी यांच्या या काळापासून मार्कंडेय यांनी हा रचलेला मृत्युंजय जप ऋग्वेदामध्ये त्याचा उल्लेख आहे आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे अविरतपणे अविश्रांत काम करत आहेत. त्यांना निरोगी आयुष्य राभा लाभावं आणि लोकसेवा त्यांच्या हातून उत्तरोत्तर चांगल्या प्रकारे घडावी याकरता हा मृत्युंजय जप होम हवन आयोजित करण्यात आलेला आहे.
त्या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचा चार तारखेला वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या सागाव येथील पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे डोंबिवली शहर शाखा आणि कल्याण ग्रामीण या दोन्हीच्या माध्यमातून महामृत्युंजय जपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांच्या आरोग्यास दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी यश निर्माण हो, काही येणारे संकट दूर हो, याच्यासाठी हा संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीने हा महामृत्युंजय जपाचा जप करण्यात आलेला आहे. आम्ही भगवंताकडे, महादेवाकडे ही विनंती केली की त्यांना दीर्घायुष्य वाढव, त्यांना येणारं यश निर्माण हो, याच्यासाठी हा महामृत्युंजय जप आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांना मनापासून या दोन्ही शहर असेल ग्रामीण असेल दोन्ही प्रभागाच्या वतीने त्यांना मनापासून वाढदिवसाची शुभेच्छा.
चार तारखेला वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आता पिंपळेश्वर महामंदिरामध्ये महामृत्युंजय जपाचं आपण हवन केलेलं आहे, काय सांगाल?
अ, माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब अविरत काम करत असतात. त्यांचा स्वतःच्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष नसतं आणि त्यामुळे त्यांच्या त्यांची तब्येत व्यवस्थित राहावे आणि निरोगी आयुष्य लाभावे यासाठी आज अ, डोंबिवली शहर आणि ग्रामीणच्या वतीने मृ- महामृत्युंजय मंत्राचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे.
काय मागितलं तुम्ही आज देवाकडे?
नक्कीच साहेबांना दि- दीर्घायुष्य लाभू दे आणि त्यांचं त्यांना निरोगी आयुष्य लाभू दे, त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला निरोगी आयुष्य लाभू दे, हीच आम्ही मागणी इथे केलेली आहे.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.